नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझा गोट फार्म आहे टाकळे हजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथं माझा गोट फार्म आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व शेळीपालक बांधवांना खूप अशी चांगली छान माहिती देणार आहे. तर ती माहिती अशी आहे, बोकडांना तेज आणि चमक येण्यासाठी कोणता खुराक द्यायला पाहिजे, काय द्यायला पाहिजे त्यांना, अशा पद्धतीचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. अशी याची माहिती असणार आहे व्हिडिओमध्ये की बोकडांना तेज आणि चमक कशामुळे येते, त्यांना काय खुराक दिला पाहिजे आणि त्यांचं वजन वाढ कशा प्रकारचं होईल, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता मित्रांनो शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, हे आपले आता एक एक वर्षाचे मेल झालेले आहेत आणि सर्व हे मेल आपले बिट्टल क्रॉसचे आहे आणि बिट्टल क्रॉसचे मेल आहेत. आणि ही क्वालिटी आपण घरीच तयार केलेली आहे मित्रांनो. आपण काय केलं तर गावरान शेळीला बिट्टलचे मेल क्रॉस केला होता आणि त्याच्यापासून ही पैदास झालेली आहे. तर बघू शकता आता हा समोर काळा हा मेल दिसतोय. बघा याची क्वालिटी, याची चमक कसा आहे. तर हा आता कंप्लीट एक वर्षाच्या झालेला आहे. हे पाचही मेल माझे एक वर्षाचे झालेत. तर मित्रांनो, यांना जर चमक आणि तेच असं जर दिसायला पाहिजे, असं यायला पाहिजे, त्यासाठी खुराक आहे आपला मित्रांनो शेंगदाणा पेंड. आणि शेंगदाणा पेंड ही असा खुराक आहे की तो खूप भारी खुराक आहे शेंगदाणा पेंड. आणि शेंगदाणा पेंड मित्रांनो, आणि शेंगदाणा पेंडचीच ही चमक तुम्हाला दिसत आहे. आणि नुसती शेंगदाणा पेंड नाही तर मित्रांनो, यांना आपण सोयाबीन पण देत आहे. सोयाबीनने सुद्धा खूप चमक येते. सोयाबीनचं तेल पाडतो आपण, तर ते सोयाबीनसुद्धा खूप भारी पौष्टिक आहे आणि त्या सोयाबीनचीसुद्धा ही चमक आहे. तर मित्रांनो, ह्या मेलला आपल्या सोयाबीन आणि शेंगदाणा पेंड, तर एक वेळेस शेंगदाणा पेंड आणि एक वेळेस सोयाबीन असा आपला त्यांना खुराक आहे. आणि तुम्हाला सांगतो, टॉनिक किंवा इतर कोणतेही वायफळ खर्च करण्याची काहीच गरज नाही. यांना कुठल्याही प्रकारचं मी टॉनिक दिलेलं नाही आहे, कुठल्याही प्रकारचा जंताचा डोस दिलेला नाही आहे. त्यांच्या अंगात प्रतिकारशक्ती जर चारा चांगल्या क्वालिटीचा जर असेल, खुराक जर चांगल्या क्वालिटीचा असेल, तब्येत जर चांगली असेल तर त्यांची प्रतिकार रोग जे रोगाची जी प्रतिकारशक्ती आहे ती चांगल्या प्रकारची असते तब्येत असल्यामुळे. आणि यांना कुठल्याही प्रकारचं मी टॉनिक दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा जंताचा डोस दिलेला नाही. आता एक एक वर्षाचे मेल झालेत मित्रांनो. आणि ही बघू शकता क्वालिटी आपण घरी तयार केलेली आहे आणि चमकसुद्धा तुम्ही बघा कशी आहे त्यांच्या अंगावरती. तर एकमेव खुराक आणि खाद्य, खुराक आणि खाद्य खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्हीसुद्धा शेळीपालन बोकडपालन जर करत असेल तर लोक सांगतात हे टॉनिक द्या, ते टॉनिक द्या, हे औषध पाजा, ते औषध पाजा, काहीच गरज नाही. फक्त चारा चांगल्या क्वालिटीचा द्या आणि खुराक द्या. तुम्हाला सांगतो काहीच गरज नाही बाकीच्याची. अशा पद्धतीचे आणि अशा क्वालिटीचे मेल, अशा क्वालिटीचे शेळ्या पिल्ले तुम्ही तयार करू शकता. त्याच्यामुळे खरं तर मेन म्हणजे चारा पाहिजे, खाणं चांगलं पौष्टिक पाहिजे, चांगला कसदार चारा पाहिजे. आणि कसदार जर चारा जर असेल आणि असा जर सोयाबीन आणि शेंगदाणा पेंड ह्यासारखे जर खुराक जर असतील मित्रांनो, तर ही अशी चमक आणि हे असं तेज तुमच्या मेलवरती शेळ्यांवरती 100% तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. तर बघू शकता आपले मित्रांनो मेल हे आता. आणि त्यांचं जे चाऱ्याचं नियोजन असतं ते नियोजनसुद्धा आपलं टाईमशीर असतं. खुराकसुद्धा टायमावर द्यायचा, पाणीसुद्धा टायमावर द्यायचं. वेळेवरती जर तुम्ही जर त्यांची काळजी जर घेतली तर मित्रांनो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो आपण यांना आता हे पहा कुट्टी टाकलेली आहे आणि ही कुट्टी आहे गवताची कुट्टी आहे. गिन्नी गोल गवत असतं मित्रांनो, ते नेपनियरसारखं ते गवत असतं, त्या गवताची कुट्टी टाकलेली आहे. मक्का मिक्सचर कुट्टी आहे, बघा कशी कुट्टी खातात ते. आणि तुम्हाला सांगतो मेथी घास आहे त्यांच्यासाठी आपला खास खास मेथी घास आहे, मेथी घास पण देतो आपण त्यांना. तर अशा पद्धतीचा आपला चारा आहे मित्रांनो आपल्या मेलला. तर कशी वाटते क्वालिटी नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि आपण कुठून व्हिडिओ पाहताय ते पण सांगायचं आहे.
तर हे आपले बिट्टल क्रॉसचे मेल आहेत मित्रांनो. ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. खूप खूप धन्यवाद. असेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्वक मिळतील, ऐकायला पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, हा समोर दिसतो हा आपला बिटलचा मेल आणि हा आपण गावरान शेळीपासून तयार केला आहे. बघू शकता याचे कान वगैरे कसे आहेत, एकच नंबर क्वालिटी आहे. आणि ही क्वालिटी आपण दुसरीकडून विकत जर आणायची म्हटलं असलं तर भेटत नाही, खूप पैसे मोजावे लागतात. तर असो, जास्त मी व्हिडिओ मोठा बनवत नाही. तर बघू शकता ही आपले मेल. तर कशी वाटली क्वालिटी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि आपले मित्रमंडळींना शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओमधून माहिती मिळेल. ठीक आहे, असो, ह्या इथेच आपण आपला व्हिडिओ आता संपवत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.